दरम्यान मुंबईतल्या सहाही लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या टक्केवारीनुसार तिथला कौल कुणाला जातोय याचाच आढावा आपण घेतोय. सुरुवात उत्तर मुंबईपासून करूयात. उत्तर मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे, कारण इथल्या 6 विधानसभा क्षेत्रामध्ये टक्केवारी पाहायला गेलं तर ती कशी आहे, तिथले आमदार कोण आहेत सध्याचे आणि त्यांचा पक्ष कोणता आहे, त्यावर एक नजर टाकूयात. बोरीवली विधानसभा क्षेत्रामध्ये सुनील राणे भाजपाचे आमदार आहेत, 62.50% मतदान इथं झालं आहे. चारकोप विधानसभा क्षेत्रात योगेश सागर आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत, इथे 57.83% मतदान झालं आहे. दहिसर विधानसभा क्षेत्रात मनीषा चौधरी भाजपाचे आमदार आहेत, 58.12% मतदान इथं झालं आहे. तर कांदिवली पूर्व विधानसभा क्षेत्रात अतुल भातखळकर भाजपाचे आमदार आहेत, 54.48% मतदानाची टक्केवारी इथं आहे. मागाठाणे विधानसभा क्षेत्रात प्रकाश सुर्वे शिवसेनेचे आमदार आहेत, 55.66% मतदान इथं झालं आहे. मालाड पश्चिम विधानसभा क्षेत्रात अस्लम शेख काँग्रेसचे आमदार आहेत, 53.52% मतदान इथं झालं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या मुंबईच्या 6 जागांवरती 20 मे रोजी मतदान हे पार पडलं असून 6 जागांपैकी एका जागेवरती म्हणजे उत्तर मुंबईमध्ये भाजप छाती ठोकपणे आपला दावा करत आहे की उत्तर मुंबई ही जागा आम्ही जिंकून येणार. 2019मध्ये उत्तर मुंबईमध्ये सर्वाधिक मतदान हे या ठिकाणी झालं होतं आणि आपण बघितलं तर या ठिकाणी भाजपचं उमेदवार रेकॉर्ड ब्रेक करत या ठिकाणी जिंकून आले होते. पण 2024मध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी मतदान कमी झालेलं आहे, कारण की उष्णतेचा पारा वाढल्यामुळे आणि मतदार हे मतदान करण्यासाठी पोहोचले नाही, कारण की मतदान हे धीम्या गतीने होत असल्यामुळे मतदार हे मतदान करण्यासाठी या ठिकाणी पोहोचले नाही, त्यामुळे मतदान हे कमी झालेलं आहे. त्यामुळे उत्तर मुंबईमध्ये जो सर्वाधिक रेकॉर्ड ब्रेक झाला होता तो यंदा होतो की नाही आणि यंदा उत्तर मुंबईची बाजी कोण मारतं हे पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोशीसह मनोज दारकर, Jai Maharashtra News, Mumbai.
उत्तर मुंबईमधल्या विधानसभा क्षेत्रांकडे पाहायला गेलं तर बोरीवली विधानसभा क्षेत्र सोडलं तर इतर कोणत्याही मतदारसंघामध्ये समाधानकारक मतदानाची टक्केवारी पाहायला मिळत नाही. उत्तर मुंबईमध्ये मात्र या टक्केवारीनुसार कोण बाजी मारू शकते याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
गुजराती समाज हा गोयलांच्या पाठीशी उभा राहिलेला दिसतोय, तर मराठी हा भूषण पाटील. याच्यातला आउटकम पुन्हा एकदा सांगितलेलं आहे की इतकं थिकली पॉप्युलेटेड आहे. हाही असाच एक मतदारसंघ की ज्याच्या बाबतीत आत्ता प्रिडिक्शन करणं कठीण आहे. भले काही प्रमाणात मी मान्य करतो की मला पियुष गोयल हे जरा पुढे सरकलेले वाटतंय, ते निवडून येण्याची शक्यता जास्ती आहे.